माननीय आमदार साहेबांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्यातर्फे व भारतीय जनता पार्टी कामोठेतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व त्यांचं पुढील आयुष्य निरोगीमय व दीर्घायुष्य लाभो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. एक आमदार म्हणून बघितलं तर सर्वसामान्य जनतेशी निगडीत असणारा असा नेता हा माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडे बघितलं जातं. खरं तर ते जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात आणि कुठलाही शैक्षणिक काम असो, राजकीय असो किंवा सर्वसामान्य जनतेचा कुठलाही छोटासा काम असेल तरीही आमदार साहेब स्वतः वेळ काढून हजर असतात व कुठल्याही समस्या जनतेच्या काही असो त्या सोडवण्यासाठी ते सदैव तत्पर हजर असतात. माननीय माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा वारसा घेऊन खरोखर त्यांच्या पावलावर पाऊल टाकून माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर शैक्षणिक बाबतीत असो किंवा राजकीय असो, समाजाचा कुठलाही कार्य असो, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून ते काम करत आहेत आणि असंच काम करण्याची संधी जनतेने द्यावा हीच परमेश्वर चरणी त्यांना प्रार्थना दे करतो व वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. सर्वसामान्य जनतेशी आज कामोठा असो, खारघर असो, कळंबोली असो, कॉस्मोपॉलिटिकल लोक इथे राहत असतात. या सर्व समाजाशी त्यांचे चांगले संबंध आहेत आणि कुठलाही छोटा कार्यक्रम असेल तरी ते हजर असतात आणि सर्वांच्या समस्या सोडवण्यासाठी ते सदैव तत्पर हजर नेहमी असतात. खरोखर कार्यसम्राट आमदार म्हणून त्यांना जसं ओळखलं जातं, कारण ते सदैव जनतेच्या सेवेसाठी हजर असतात आणि कुठलाही काम असो, कुठल्याही प्रकारचा काम असेल तरी ते सोडवण्याचा नेहमी प्रयत्न करतच असतात. कुठलाही काम असो आणि ते सोडवतातच आणि त्यामुळे जनताही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. खरोखर लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं काम बघितलं तर आज दिवसातले अठरा तास हे जनतेच्या सेवेसाठी सदैव ते हजर असतात. कधीही कुठलाही काम असेल, जनतेचं त्यांचं असलेलं संबंध, या संबंधात जनतेच्या आणि या विधानसभा मतदारसंघामध्ये केलेली कामं, या कामांच्या जीवावर जनता त्यांना पुन्हा निवडून देईल एवढं नक्की सांगतो. पुन्हा एकदा मी त्यांना पन्नासावा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व पुढील आयुष्य त्यांचं निरोगीमय व निरोगीमय व चांगलं जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.